काय करत बसतो लोक?
हा शांत बस रे बाबा. जिकडं जाईल तिकडं आम्हाला गाडीला लेटच व्हायला लागला. थोडासा एक पाच मिनिटाचाच लेट व्हायला लागले. काय भानगड काय कळतच नाही. तिथं थांबायला लागलं एक ता अर्धा तास पाऊण तास. आता इथं आलोय तर इथं पण आत्ताच गाडी गेली म्हणले. मग आता एक तास नाही, अजून दीड तास रिकामा, दीड तासाच्या वर हा एवढा टाइम बसून राहावं लागणार आहे. आता तास तास त्याला गाड्या होत्या, पण काय झालंय माहित नाही. तर एक ता दीड तास टाइम आहे म्हणला. मग आता तोपर्यंत म्हणलं एक ब्लॉग होईन तोपर्यंत माझा. तर तुम्हाला मी एक छान व्हिडिओ बनवून दाखवते मी मस्त एकदम. कोणता मंदिर असेल बरं तुम्हाला दाखवते मी. हा. जगद्गुरु वैकुंठ संत तुकाराम महाराज त्यांचं मंदिर आहे, वैकुंठाला गेलेलं तिथलं. हो काय प्रवेशद्वार तेवढ्यासाठी चाले. ते तिथं ठेवले चपला. चल इकडे ठेवू, ठेव इकडं.
वैकुंठाला गेले त्यांचा म्हणणं हाच असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्या वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागावून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे पाच ते सहा मैल त्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात. ही अफवा पडली. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक वंजाळभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत काढले जातात. तसेच ते निळोपर नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरना ते इथं येतात. येथं आले त्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी त्यांचा शिष्य आहे.
म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुल वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे, तुझा धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम मर्दांना वैकुंठावरनं खाली पाठवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी. तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवरनं इथे येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ते इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते. बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे. इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते, नसली तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगा विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतःकडे वेठू अम्मासी पावला कुडी स्वहित झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज.
महाराज की जय.
काय इच्छा असली यथाशक्ती नैवेद्यासाठी दक्षिणा देऊ.
आबा गेले. मस्त बा हजार दोन हजार झाला असते. कधी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले असतील तेव्हा.
तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्या माणसाने माहिती सांगितली थोडक्यात त्यांनी. ते खूप छान माहिती सांगितली. आज ऐकून वाटते की असं खरोखर पहिलं झालेलं असणार आहे. भागीरथीची कहाणी सांगितली त्यांनी. तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यावर तीन दिवसांनी परत आले होते ते. ते भागीरथीला भेटण्यासाठी आले होते, मग ते असं सांगितले त्यांनी. तर खूप छान सांगितले त्यांनी. आता दुसरं मंदिरात तुम्हाला दाखवते. या व्लॉगचं बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा कमेंटमध्ये. लाईक सबस्क्राईबर करायला विसरू नका.